दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. सारंगखेडा ते शहादा रस्त्यावर असलेल्या सप्तशृंगी पेट्रोल पंपाजवळ टाटा कंपनीची फोर व्हीलर क्रमांक एम एच तेरा सी यू अडतीस शून्य दोन कापूसने भरलेली गाडी शहादाकडे येत असताना मोटरसायकल क्रमांक एम एच बेचाळीस एन सतरा बारा यांचा भीषण अपघात झाला असून दुचाकीस्वार धारासिंग मोरे राहणार शिरूड, विजय इंदास पवार राहणार अमोदे तालुका शहादा येथील असून मोटरसायकल स्वार दोन्ही इसम सारंगखेडा येथे मासेमारी करण्यासाठी जात असताना हा अपघात झाल्याची प्राथमिक माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. अपघात एवढा भीषण होता की मोटरसायकल दुचाकी स्वार दोघं इसम जागीच ठार झाले आहेत, तर कापसाने भरलेली फोर व्हीलर गाडी देखील पलटी झाली आहे. फोर व्हीलर चालक जितेंद्र वाणी राहणार वडणे तालुका धुळे याला सारंगखेडा पोलिसांनी आपल्या ताब्यात घेतले आहे. यावेळी सारंगखेडा येथील सरपंच आपल्या शेताकडे पाहणीसाठी जात असताना त्यांनी रस्त्यावरती पाहिले की अपघात झाले आहे, म्हणून त्यांनी तात्काळ सारंगखेडा police स्टेशन व सारंगखेडा प्राथमिक आरोग्य केंद्र यांना भ्रमणध्वनीद्वारे कळविले. गावातील नागरिकांच्या मदतीने दोन्ही मृत्यू झालेल्या इसमांना सारंगखेडा प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आले आहे. यावेळी सारंगखेडा police घटनास्थळी दाखल झाले असून पुढील तपास सारंगखेडा police करत आहे. पल्लवी भावसार, दक्ष न्यूज, सारंगखेडा, नंदुरबार.